मम्मी, नाश्त्याला काय बनवते?
काय ग, आज मी ना मस्त वडापाव बनवते नाश्त्याला.
हां, मला रेसिपी दाखव ना.
हां चालेल ना. तर वडापाव बनवण्यासाठी पॅनमध्ये मी तेल गरम केलेलं आहे कढईमध्ये. हां, तर मोहरी ॲड करते. मोहरी चांगली तडतडली की याच्यामध्ये जिरं ॲड करायचं. जिरं पण चांगलं तडतडलं आहे. हिरवी मिरची, कढीपत्ता ॲड करते, हळदी पावडर, थोडंसं लाल तिखट आणि धने पावडर ॲड करते. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपले बॉईल केलेले पोटॅटो ॲड करायचे. हे मी चार पोटॅटो बॉईल करून स्मॅश करून घेतलेले आहेत, ह्याला ॲड करून.
स्टार्ट.
तर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ ॲड करायचं आणि हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर पण लगेचच ॲड करते. आणि आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. आपली भाजी रेडी आहे. याला काय वेळ नाही लागत, फटाफट होते भाजी रेडी. आता ह्याला मी काढून घेते. आता आपण आपलं वडापावचं बाहेरचं जे कोटिंग असतं ते बनवायला घेऊया. त्याच्यासाठी मी पाच चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हळदी ॲड करायची थोडीशी, थोडं लाल तिखट आणि मीठ ॲड करूया आपण. आता आपण सर्व मिक्स करून पाणी ॲड करूया याच्यामध्ये आणि मिक्स करूया. याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे आणि सर्व मिक्स करून घेऊया. आपले बॅटर जास्त पातळ पण नाही पाहिजे आणि जास्त सैल पण नाही पाहिजे. आपण भजीला जसं बनवतो त्यापेक्षा थोडे पातळ, हे बघा असं पाहिजे, जेणेकरून आपल्या भाजीला व्यवस्थित चिटकलं पाहिजे. आता आपण ह्या बॅटरचे सर्व वडे बनवून घेऊया. हे बघा अशा प्रकारे याला छान गोल शेप देऊया. अशा प्रकारे आपण सर्व वडे बनवून घेऊया. आपलं शेप देऊन झालेला आहे. आपण आता वडे बनवायला घेऊया. आता आपण वडे फ्राय करायला घेऊया. त्याच्यासाठी प्रथम आपण हे जे आपले वडे बनलेले आहेत त्याला एक बेसन पीठमध्ये एक शालो कोटिंग करून घेऊया. आणि मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं, ते चांगलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण हळूहळू वडे सोडूया.
तर गॅस आपल्याला मीडियम आचेवरती ठेवायचा आहे. आपले वडे फ्राय होत आहे तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हां, हे बघा वडे छान आपले ब्राऊन कलर आलेला आहे. तर दुसऱ्या साईडनेही त्यांना फ्राय करून घेऊया. वडे आपले दोन्ही साईडने छान फ्राय झालेले आहेत. त्याला त्याचं तेल निथळून एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आता आपण ह्याच तेलामध्ये ही मिरचीला मी असं उभं कापलेली आहे, तिला फ्राय करून घेऊया.
मम्मी, वडापाव झाले की नाही?
काय ग? हो, हा घे, आपला वडापाव रेडी आहे. आणि तू खा, मला सांग कसा झाला तो. आणि तुम्ही पण आपला वडापाव जरूर ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा कसा झाला तो. आपली वडापावची चटणी ही पण रेडी आहे. ही ह्याची जर तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ती पण तुम्ही नक्की चेक करू शकता.
Thank you.
कसं झाला वडापाव?
मस्त आहे.
छान झाला? आवडला?